हे कालेश्वरी मंदिर आहे, आमची देवळ्याची ग्रामदेवता आहे.
ग्रामदेवता
इथे नवरात्रामध्ये मोठा उत्सव होतो.
ते रवळनाथच आहे, ते नवीन केलं. हे नवलाई देवी आहे.
नवरात्रामध्ये मोठा उत्सव होतो. तसंच होळीमध्ये ह्या देवीची पालखी गावातील सर्व घरात फिरते. रूप वगैरे लावलं जातं होळीच्या वेळेला. ज्या वेळेला पालखी उभी राहते तिकडे त्यावेळेलाच.
बोलू.
हां, आता
हे देवळे हा ऐतिहासिककालीन एक महाल आहे आणि पेशवाई काळामध्ये किंवा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अतिशय महत्त्वातलं असे एक गाव, चाळीस गावांचा मार्ग, चाळीस गावांचा कारभार ह्या देवळे गावातून त्यावेळी चालायचा. आणि ही कालेश्वरी माता ही देवळे गावाची ग्रामदेवता.
ग्रामदेवता.
आणि ह्या ग्रामदेवतेचे या ठिकाणी अठरा मानकरी आहेत आणि अठरा मानकऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षभर जेवढ्या जेवढ्या तिथ्या येतात, अठरा तिथ्या असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात. वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी संपूर्ण मानकऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होतात. सगळ्या जाती धर्मातील मंडळी आहेत, त्यांना या ठिकाणी मान दिलेला आहे. या ठिकाणी अनेक कार्यक्रम होतात. पहिला कार्यक्रम असतो या ठिकाणी माघ महिन्यामध्ये दाभोळची दिंडी जाते, दिंडी आणि भैरी भवानीचे मंदिर आहे, इथून खडगेश्वराचा नाग त्या दिंडीवर ठेवला जातो आणि ते दाभोळच्या भवानीला भेटायला दिंडी जाते. त्या ठिकाणी ती दिंडी गेल्यानंतर त्या ठिकाणी तिथला भैरीभवानीचा कार्यक्रम होतो. ते लोक माघारी येतात, दिंडी जाते, दिंडी भेटी, त्यांची यात्रा संपन्न होती. त्यानंतर होळीचा उत्सव येतो आणि होळीच्या उत्सवामध्ये हे कालेश्वरी चतुर्सीमेच्या बाहेर कुठेही जात नाही. मग तिचे जे काय बहिणी चतुर्सीमामध्ये आहेत, मग दाभोळ्याची दो तिन्ही पालख्या, मेघी, करंजारीची मावलाई, महारदीप, महेश, या सगळ्या इथे एकत्र तिला भेटायला येतात. आणि तो भेटण्याचा सोहळा दोन दिवस होतो. तो भेटण्याचा सोहळा अतिशय भक्तगण आणि या सर्व आता या मंडळाची पूर्णपणे ट्रस्ट तयार झालेली आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी तो कार्यक्रम दोन दिवस चालतो. जे जे सगळे भाविक बरोबर त्यांना महाप्रसाद दिला जातो. महाप्रसाद देणगीच्या स्वरूपात आता प्रत्यक्ष व्यक्तीच्या महाप्रसाद देणगी लोक देतात. असा अतिशय उत्साहात आणि आनंदामध्ये ऐतिहासिक असा शिमगा कोणताही तंटा न होता या ठिकाणी गावातील सगळ्या लोकांच्या शांततेने पार पडतो. अशाच प्रकारे पुढे नवरात्र उत्सव नऊ दिवस अतिशय फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नवरात्र उत्सव संपन्न होतो. अनेक भाविक येतात आणि अतिशय होतो. असे जे जे सगळे कार्यक्रम या ठिकाणी चालू होतात. आता या मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, त्यावेळी झालेलं आहे आणि संपूर्ण एक वर्षामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार. अशी कालेश्वरी देवी नवसाला पावणारी देवी आहे आणि महिषासुरमर्दिनी अशी देवी आहे. म्हणजे लांब लांब लोक स्थलांतर देवी या ठिकाणी या ठिकाणी येतात, दर्शनाला येतात आणि आईची सेवा करण्यासाठी या ठिकाणी येतात.
ते पण येतात तिथे.
अशा प्रकारे थोडक्यात या कालेश्वरीचा इतिहास आहे.
बरोबर आहे.